नाशिक टेहरे येथील सर्वांगीण विकास मंडळ या संस्थेचा विश्वस्त मंडळ नेमणुकीचा वाद धर्मदाय सह आयुक्त कार्यालयात प्रलंबित आहे. या संस्थेत पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती बेकायदेशीर आहे, असे पत्र शिक्षणाधिकारी प्रवीण पाटील यांना दिले होते. असे असताना 6 ते 17 जुलै या कालावधीत या संस्थेत बेकायदेशीर पद्धतीने भरती प्रक्रिया राबवण्याचा प्रयत्न बेकायदा विश्वस्तांनी केला व त्यासाठी पोलीस संरक्षण घेतले. त्यामुळे याबाबत पोलीस अधीक्षकांकडे तक्रार करण्यात आल्याचे ॲडव्होकेट चंद्रशेखर शेवाळे यांनी सांगितले.
नमस्कार, मी ॲडव्होकेट चंद्रशेखर शेवाळे, सर्वांगीण विकास मंडळ टेहरे संस्थेच्या वतीनं आमचे पक्षकार जिभव नारायण शेवाळे, सुरेश जामराव पाटील आणि दयाराम संपत शेवाळे यांनी शिक्षणाधिकारी कार्यालयाकडे पवित्र पोर्टल टप्पा 2 शिक्षक भरतीबाबत हरकत उपस्थित केली होती आणि वैध विश्वस्त मंडळ अस्तित्वात नसताना ज्ञानदेव दामू पाटील व मुख्याध्यापक आणि काही शिक्षक यांना हाताशी धरून ती पवित्र पोर्टल टप्पा 2ची बेकायदेशीर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती, त्यावर हरकत उपस्थित केली होती. त्या अनुषंगाने शिक्षणाधिकारी कार्यालयाने चौकशी केली आणि त्यांनी धर्मदाय सह आयुक्त कार्यालयाला पत्र लिहिलं की या संदर्भामध्ये वैध विश्वस्त मंडळ अस्तित्वात आहे का आणि वैध विश्वस्त मंडळाच्या सदस्यांची नावे आम्हाला कळवावी, म्हणजे टप्पा 2च्या मुलाखतीसह शिक्षक भरतीबाबत निर्णय घेता येईल, अशा प्रकारचं पत्र धर्मदाय सह आयुक्त कार्यालयाला माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी लिहिलं आणि त्यामुळे या पत्रामुळे या प्रकरणाला बाबत खळबळ निर्माण झाली आणि या ज्यांनी कुणी हा बेकायदेशीर प्रयत्न केला त्यांच्यामध्ये या घटनेची गंभीर दखल शिक्षणाधिकारी कार्यालयाने घेतल्यामुळे या प्रकरणाला वाचा फुटली. आता या प्रकरणामध्ये आणखीन एक घटना अशी समोर आली की टप्पा 2ची जाहिरात दिल्यानंतर मुलाखतींसह शिक्षकांची पदभरती करण्यासाठी उमेदवारांच्या मुलाखती घेण्यासाठी मेहरबान पोलीस निरीक्षक छावणी पोलीस स्टेशन यांच्याकडून बेकायदेशीरपणे या मंडळीने पोलीस संरक्षण मिळवलं आणि दिनांक 7/7/25, 9/7/25, 11/7/25, 14/7/25 आणि 16/7/25 या तारखांसाठी पोलीस विभागाने त्यांना पोलीस संरक्षण देखील पुरवलं. आम्ही या संदर्भामध्ये सन्माननीय पोलीस अधीक्षक नाशिक यांच्याकडे मागणी केली की अशा प्रकारचं पोलीस संरक्षण या लोकांना आपण का दिलं, जेव्हा यांना कुठलाही कारभार करण्याचा अधिकार नाही आणि अधिकार नसताना यांनी पत्रव्यवहार केला आणि यांच्या पत्रव्यवहारावरून आपण यांना पोलीस संरक्षण दिलं कसं आणि पोलीस संरक्षण देण्यासाठी पोलीस अधीक्षक कार्यालयाची परवानगी घेतली होती का? या संदर्भात आम्ही आमच्या पक्षकारांनी या संदर्भात पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन दिलं आणि असं सकृत दर्शनी असं लक्षात आलेलं आहे की पोलिसांची देखील फसवणूक या मंडळीने केली आणि मुख्याध्यापक आणि काही शिक्षक आणि ज्ञानदेव दामू पाटील यांनी संगनमताने या सगळ्या गोष्टी केल्याचं सकृत दर्शनी निदर्शनास आलेलं आहे. आणि त्यामुळे पोलीस अधीक्षक साहेबांनी या संदर्भामध्ये मालेगाव अपर पोलीस अधीक्षक साहेब यांना प्रकरणाची चौकशी करण्याचे कळवलेले आहे आणि त्याप्रमाणे प्रकरणाची चौकशी सुरू झालेली आहे. आणि आमची मागणी आहे की या बेकायदेशीरपणे काम करणाऱ्या लोकांविरुद्ध प्रशासनाने आणि पोलीस विभागाने सुद्धा कडक कायदेशीर कारवाई करावी. म्हणजे चोराने चोरी करण्यासाठी पोलीस संरक्षण दिले काय, अशा पद्धतीचं हे काम झालेलं आहे. आणि त्यामुळे आमची विनंती आहे प्रशासनाला, पोलीस अधीक्षक साहेबांना आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांना या प्रकरणाची चौकशी करावी आणि दोषी असलेल्यांना वर कायदेशीर कारवाई करावी, अशी आमची सगळ्यांना विनंती आहे.